HARE KRISHNA.
HARE KRISHNA. प्रेक्षक हो, आपले गीता जीवनीमध्ये स्वागत आहे.
Bhagavad Gita जशी आहे तशी, अध्याय 5वा, श्लोक क्रमांक 18, भाग 2.
तर प्रेक्षक हो, आपण मागील भागात पाहिलं की निरनिराळ्या कारणांमुळे जीव पशु, मनुष्य, देवता, वृक्ष इत्यादी विभिन्न योनींमध्ये जन्म घेतो. परंतु वस्तुतः प्रत्येक जीव म्हणजे परम भगवंतांची तटस्थ शक्ती असते. परमात्म्याचा अंश म्हणजे आत्मा असते.
म्हणून एखादा साधू किंवा भगवंतांचा भक्त किंवा मुक्तात्मा सर्वांना समदृष्टीने भगवंतांचे अंश म्हणून बघत असल्याने त्याच्या हृदयामध्ये कोणाबद्दलही द्वेष, ईर्ष्या राहिलेली नसते. तो कोणामध्ये भेदभाव करीत नाही.
कारण शरीर जरी प्रकृतीच्या गुणांद्वारे उत्पन्न होते, म्हणजे शरीर पृथ्वी, जल, अग्नी, वायू, आकाश या तत्वांनी बनते, परंतु शरीराच्या आतमध्ये हृदयामध्ये आत्मा आणि परमात्मा असतात. ते समान आध्यात्मिक गुणांचे असतात. म्हणून
म्हणून भक्त असाच विचार करतो की आपण सर्वांचं कल्याण केलं पाहिजे. आपण जेव्हा संकीर्तन यज्ञ करतो तेव्हा सर्वांचं कल्याण होतं आणि कुत्र्याला, पक्ष्यांना, सर्वांना प्रसाद खाऊ घातला तरी किंवा आपण झाडाच्या मुळाशी भगवंतांच्या अभिषेकाचं पाणी घालू शकतो. अशा प्रकारे आपण सर्वांचं कल्याण करू शकतो, कारण आपण सर्वजण आत्मे म्हणून समान आहोत, परमात्म्याचे अंश आहोत.
त्याचप्रमाणे आत्मा आणि परमात्मा देखील समान आहेत, भगवंतांचे अंश आहेत. परमात्मा सच्चिदानंद आहेत. सत म्हणजे ते परम सत्य आहेत, शाश्वत आहेत. चित्त म्हणजे पूर्ण बुद्धिमान आहेत आणि आनंद म्हणजे नेहमी आनंदी आहेत. आपण आत्मा म्हणजे भगवंतांचे अंश आहोत, म्हणून आपणही सच्चिदानंद आहोत. म्हणजे आत्मा आणि परमात्मा दोन्हीही समान आहेत.
प्रेक्षक हो, भगवान श्रीकृष्ण चैतन्य महाप्रभूंच्या रूपामध्ये सांगतात की यालाच अचिंत्य भेदाभेद तत्व म्हणतात. म्हणजे भगवंत आणि आत्मा समान आहेतही आणि नाहीतही. गुणांच्या बाबतीत आत्मा आणि परमात्मा सच्चिदानंद आहेत, परंतु परिमाणाच्या बाबतीत नाही. श्रीकृष्ण विभू आहेत, अनंत आहेत, तर आपण अणु आहोत, छोटे आहोत. म्हणजे आत्मा आणि परमात्मा समान नाहीतही.
कारण आत्मा हा केवळ विशिष्ट शरीरामध्ये मर्यादित क्षेत्रामध्येच चेतन असतो, तर परमात्मा सर्व शरीरांमध्ये चेतन असतात. परमात्मा हे शरीरामध्ये कोणत्याही प्रकारचा भेद न करता उपस्थित असतात. याचा अर्थ असा नाही की लाखो करोडो अगणित परमात्मा आहेत, नाही, तर परमात्मा एकच असतात, परंतु एक असूनही ते सर्व जीवांमध्ये वास करतात. आणि म्हणून भगवान श्रीकृष्ण सगळ्यांबद्दल सगळं काही जाणतात. आपण केवळ आपल्या शरीरामध्ये काय होत आहे ते जाणतो, तेही पूर्ण रूपानं नाही.
हा भगवंत आणि जीवात्म्यांमधील मोठा भेद आहे. अशा प्रकारे भगवंत हे सर्वांप्रती समान दृष्टी ठेवणारे आहेत, समदृष्टी आहेत.
त्याचप्रमाणे त्यांचे भक्तही समदृष्टी असणारे असतात. असे प्रगत आध्यात्मिक ज्ञानी व्यक्ती मनुष्याच्या भौतिक स्तराचा विचार करीत नाही. ते प्रत्येक जीवाचा आध्यात्मिक स्वरूप पाहतात. असे आध्यात्मिक गुरु सर्व लोकांचा उद्धार करतात.
उदाहरणार्थ 1971मध्ये मुंबईतील क्रॉस मैदान महोत्सवादरम्यान दररोज 25 ते 30 हजार लोक प्रभुपादांचं प्रवचन ऐकण्यासाठी येत असत. तेव्हा भरपूर राजकारणी लोकही यायचे. मग तेव्हा जे आयोजक होते गिरिराज महाराज वगैरे, त्यांनी प्रभुपादांना सांगितलं की खूप सारे राजकारणी लोक येत आहेत, कशासाठी माहीत आहे का? कारण इथे भरपूर लोक बसलेले असतात, त्यांच्यावर प्रभाव टाकण्यासाठी, त्यांना दाखवण्यासाठी की आम्ही पण हरेकृष्णाशी जोडलेलो आहोत म्हणून. म्हणजे खरं तर ते स्वतःच्या फायद्यासाठी येत होते.
त्यावर प्रभुपाद म्हणाले की ते आपलं काही नुकसान करत आहेत का? नाही. मग येऊ दे त्यांना, आपल्याला कोणाबद्दलही द्वेष नाही. जर कोणी आपलं नुकसान करीत असेल तर ठीक आहे, पण आपल्यामुळे जर कोणाचा फायदा होत असेल तर काही हरकत नाही. अशा प्रकारे प्रभुपाद द्वेषमुक्त होते. प्रत्येकाला आध्यात्मिक जीवन जगण्यास प्रोत्साहन देत असत. अशा भक्ताचा आश्रय घेऊन कोणीही आपलं जीवन कृतार्थ करून घेऊ शकतं.
प्रेक्षक हो, जे खऱ्या अर्थानं विद्वान, समदृष्टी आणि सर्वज्ञ असे भक्त आहेत ते कोणत्याही जीवाकडं स्वतःचा मित्र किंवा शत्रू म्हणून पाहत नाहीत, तर विशाल दृष्टीमुळे प्रत्येक जीव हा श्रीकृष्णांचा अंश आहे हे सत्य पाहू शकतात. ही समानता जेव्हा आपल्या जीवनामध्ये येते तेव्हा आपल्यालाही मुक्ती मिळते. आपण भगवंतांचं एखादं मंदिर दिसल्यास लगेच प्रणाम करतो. सर्व जीवांनाही आपण तसाच मान दिला पाहिजे, परंतु भौतिकवादी लोकांना दुरूनच नमस्कार केला पाहिजे,
कारण भगवंत परमशुद्ध आहेत, आपल्यालाही शुद्ध व्हायचं आहे, तेव्हाच आपण भगवंतांसोबत भगवंतांच्या धामामध्ये राहू शकतो. म्हणून आपणही सर्वांना कोणताही भेदभाव न करता भगवंतांचा अंश म्हणून एक समान दृष्टीनं पाहिलं पाहिजे. आपण आता कर्मानुसार सोबत आहोत, मग आपण कोणाचा द्वेष किंवा प्रेम का करावं? तर हरिनामाद्वारे, हरिकथेद्वारे हृदय शुद्ध करून सर्वांना समान दृष्टीने बघण्याचा आपण अभ्यास केला पाहिजे, सराव केला पाहिजे.
कारण भगवंतही भेदभाव करीत नाहीत. निरनिराळ्या जाती किंवा योनीमधील शरीरांचा विचार केल्यास भगवंत प्रत्येकावर सारखीच दया दाखवतात.
कारण प्रत्येक जीव भगवंतांचंच लेकरू आहे. ते प्रत्येक प्राणीमात्राला मित्रत्वाने वागवतात. भगवद्गीतेमध्येही भगवान श्रीकृष्ण म्हणतात की मी सुहृद आहे, सर्वांचा उत्तम मित्र आहे आणि जीवाच्या बाह्यस्थितीचा विचार न करता ते परमात्मा रूपानं प्रत्येक प्राणीमात्रामध्ये वास करतात. मग अगदी ते शेणातील किड्यामध्ये देखील असतात आणि विशाल काय हत्तीमध्ये देखील ते असतात.
प्रेक्षक हो, आपली जी पतित अवस्था आहे त्या अवस्थेमध्येही भगवंत आपली साथ सोडत नाहीत. आपण कितीही पतित असलो तरी आपण जेव्हा श्रीकृष्णांकडे वळतो तेव्हा आपण त्या पतितावस्थेपासून परमपद म्हणजे वैष्णवपदापर्यंत पोहोचू शकतो. ही दिव्य ज्ञानाची महानता आहे.
कृष्ण भावनामृत संघटनेमध्ये संपूर्ण जगातील विभिन्न वंशांचे लोक सहभागी होत आहेत, परंतु ते सर्वजण स्वतःला परम भगवंतांचे सेवक मानित असल्यामुळे ते कृष्णवर्ण, श्वेत, पीत आणि रक्तवर्ण इत्यादींमध्ये भेदभाव करीत नाहीत.
कृष्ण भावनामृत संघटना म्हणजे जीवांना सर्व प्रकारच्या उपाधींमधून मुक्त करण्याचं एक साधन आहे आणि आपण शरीर नाही तर आत्मा आहोत आणि परमात्म्याचा अंश तसेच दास आहोत ही स्वतःची ओळख पटवून देणारे एकमेव माध्यम आहे.
म्हणून प्रेक्षक हो, जीवनात आनंदी राहण्यासाठी आपण आध्यात्मिक जीवन जगण्यास प्रोत्साहन देणाऱ्या द्वेषमुक्त गुरूंकडून आत्म्याबद्दलचं यथार्थ ज्ञान घेतलं पाहिजे आणि भगवंत परमात्मा या आपल्या विस्तारित रूपाद्वारे प्रत्येकाच्या हृदयामध्ये स्थित आहेत हे जाणून सर्वांना समदृष्टीनं पाहिलं पाहिजे.
पुढील भागात आपण भगवद्गीतेच्या 5व्या अध्यायातील पुढील श्लोकांवर मनन करू.
गुणात्मकदृष्ट्या आत्मा आणि परमात्मा समान असले तरी परिणामात्मक आणि परिमाणात्मकदृष्ट्या ते समान असूच शकत नाहीत हे जाणूयात आणि प्रत्येक जीवाला शरीराच्या नाही तर आत्म्याच्या स्तरावर पाहून त्या परम परमात्म्याचं महात्म्य जाणण्याचा प्रयत्न करून विद्वान बनूयात. धन्यवाद.
धन्यवाद.
हरे कृष्णा.
हरे कृष्णा.